पुरुषांची सर्वात मोठी कमजोरी मानल्या जाणाऱ्या दोन गोष्टी म्हणजे बाई आणि बाटली. या दोन्ही गोष्टींवर जर पुरुषाने नियंत्रण मिळवलं तर त्याचं आयुष्य अधिक सुखकर होऊ शकतं. पण प्रत्यक्षात अधिक पुरुष या जाळ्यात अडकतात आणि अनेकदा या गोष्टींच्या कॉम्बिनेशनमधून सुटणं जवळपास त्यांना अशक्य होतं. कधी कधी हाच पुरुषी कमकुवतपणा काही लोक अत्यंत चालाखीने हत्यार म्हणून वापरतात आणि आपलं उद्दिष्ट साध्य करतात. अशाच हत्याराचा प्रभावी वापर इस्रायलच्या मोसाद या गुप्तचर संस्थेने केला आहे. जगातील सर्वाधिक खतरनाक आणि अचूक गुप्तचर यंत्रणांमध्ये मोसादचा समावेश होतो, कारण त्यांनी वेळोवेळी जगाला थक्क करणारे मिशन्स पूर्ण केले आहेत. सध्या मोसाद पुन्हा एकदा चर्चेत आहे. त्याचं कारण म्हणजे इराण आणि इस्रायलमधील तणावाचं वातावरण. या संघर्षात मोसादच्या महिला एजंट्सनी इराणी अणुशास्त्रज्ञांवर हनी ट्रॅपचा वापर करत थेट त्यांचा खात्मा केला आहे. कॅथरीन पेरेज नावाच्या एका महिला एजंटने इस्लाम धर्म स्वीकारून समाजात जाऊन 9 अणुशास्त्रज्ञांना ठार केलं आहे. या मोहक आणि हुशार महिलांनी इराणी अधिकाऱ्यांच्या पत्नींच्या माध्यमातून संपर्क साधून त्यांच्या टार्गेटपर्यंत त्या पोहोचल्या आणि त्यांचं मिशन यशस्वीपणे पार केलं. विशेष बाब म्हणजे मोसादच्या या महिला एजंट्सनी केलेली कामगिरी पुरुष एजंट्सपेक्षाही अधिक परिणामकारक ठरली आहे. या महिला कोण आहेत, त्यांनी नेमकं हे सगळं कसं साध्य केलं, यामागचं नियोजन आणि गुप्त मिशनची प्रत्येक पायरी उलगडत जाते तेव्हा लक्षात येतं की लेडी ब्रिगेड ही मोसादची खरी शक्ती आहे. सविस्तरपणे ही कहाणी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी तुषार आणि तुम्ही पाहत आहात तुमचं आवडतं यूट्यूब चॅनल जय हिंद जय महाराष्ट्र. जगात युद्धांचं सावट गडद होत असताना अनेक देश आपल्या शत्रू राष्ट्रांवर मात करण्यासाठी विविध प्रकारच्या युक्त्या वापरतात. सध्या इराण आणि इस्रायल यांच्यात सुरू असलेला संघर्ष इस्रायलने आपला मोसाद या सुप्रसिद्ध गुप्तचर संस्थेचा कमालीचा वापर केला आहे. ही संस्था आधीपासूनच जगात अत्यंत प्रभावी आणि भेदक कारवायांसाठी ओळखली जाते. मोसादने इराणमध्ये केलेल्या धाडसी मोहिमांमुळे संपूर्ण जग थक्क झालं असून त्यांनी थेट इराणी अणुशास्त्रज्ञांना लक्ष्य करत त्यांचा खात्मा केला आहे. विशेष म्हणजे या मोहिमेमध्ये अत्यंत सुंदर आणि हुशार महिला एजंट्सचा वापर करण्यात आला आहे, ज्यांनी हनी ट्रॅप तंत्राद्वारे आपलं लक्ष अचूक गाठलं. मोसादमध्ये अशा महिला एजंट्स निवडल्या जातात ज्या ना केवळ सौंदर्याने आकर्षक असतात तर अत्यंत बुद्धिमान, शस्त्रसज्ज आणि मिशनवर कटाक्षाने लक्ष ठेवून असणाऱ्या असतात. त्या आपल्या मोहकतेचा वापर करून टार्गेटला जाळ्यात ओढतात आणि गरज भासल्यास त्या एका क्षणात जीव घेण्यासही मागे पुढे पाहत नाही. या महिलांना प्रशिक्षित केलं जातं की कसं शत्रूच्या भावना ओळखायच्या, कसं त्यांच्यावर प्रभाव टाकायचा, कसं गरज पडल्यावर कोणतीही भीती न बाळगता थेट कारवाई करायची. एकदा का कोणी या एजंटच्या जाळ्यात अडकलं तर त्याचा शेवट जवळपास निश्चित मानला जातो.
मोसादच्या या लेडी ब्रिगेडमुळे इस्रायलच्या गुप्त मोहिमांमध्ये अत्यंत प्रभावशाली यश मिळत आहे आणि म्हणूनच त्यांचं नाव आता पुन्हा एकदा चर्चेत आलं आहे. 13 जून रोजी इराण आणि इस्रायलमधील संघर्षाने उग्र वळण घेतलं आणि याच काळात एक महिला एजंटने इराणमधील 9 प्रमुख अणुशास्त्रज्ञांचा खात्मा केला. या मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तींमध्ये इराणचे अत्यंत महत्त्वाचे तज्ज्ञ होते. हे सर्व केवळ संशोधक नव्हते, तर इराणच्या अणुकार्यक्षमतेसाठी अत्यंत महत्त्वाचे स्तंभ मानले जात होते. पण सर्वात धक्कादायक बाब म्हणजे इतक्या मोठ्या कारवाया करूनही ही महिला एजंट कुठे गायब झाली हे इराणी यंत्रणांनाही समजलं नाही. इराणने या 9 हत्यांच्या वेळा, ठिकाणं आणि शस्त्रप्रकार आणि हल्ल्यांच्या पद्धतीची सांगड घालून एक निष्कर्ष काढला. या सर्व कारवायांचा सूत्रधार एकच आहे. तिचं नाव आहे कॅथरीन पॅरेस शेख. ही महिला एजंट फ्रान्सची नागरिक होती आणि मोसादने तिला विशेष मोहिमेसाठी इराणमध्ये पाठवलं होतं. तिच्या मिशननंतर ती कुठे गेली हे अजूनही एक गूढच आहे. मोसादच्या अत्यंत गुप्त आणि धोकादायक मिशनसाठी कॅथरीनला इराणमध्ये पाठवण्यात आलं होतं. तिने तिथल्या वातावरणात मिसळण्यासाठी इस्लाम धर्म स्वीकारला. केवळ वर्षभरातच ती इराणमधील एका वरिष्ठ अधिकाऱ्याच्या घरापर्यंत पोहोचली. इराणच्या गुप्तचर विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार इस्लामिक जीवनशैली अंगीकारल्यानंतर कॅथरीन स्थानिक शिया समुदायात इतकी सहज मिसळली की तिच्यावर कुणालाही संशय येऊ शकला नाही. याच सामाजिक एकतेचा फायदा घेत तिने सैनिकी अधिकारी, अणुशास्त्रज्ञ आणि अभियंत्यांचा कुटुंबाबरोबर जवळीक साधली. हे संबंध प्रस्थापित करण्यासाठी तिने विशेषतः अधिकाऱ्यांच्या पत्नींचा उपयोग केला. टार्गेटपर्यंत पोहोचली. मोसादमध्ये अशा शेकडो महिला एजंट्स आहेत ज्या लेडी ब्रिगेड म्हणून ओळखतात आणि त्या पुरुष एजंट्सपेक्षाही वेगाने आणि अधिक प्रभावीपणे मिशन पूर्ण करतात. कॅथरीन हे याच ब्रिगेडचं एक उदाहरण समजलं जातं. इराणसारख्या शत्रू राष्ट्रामध्ये घुसून मोसादच्या महिला एजंट्सनी देशाच्या सर्वात महत्त्वाच्या वैज्ञानिकांचा खात्मा केला आणि हे मिशन इतक्या गुप्त आणि कुशलतेने पार पाडलं की त्यांची चर्चा आता संपूर्ण जगभर पसरली आहे. त्यामुळे मोसादसह त्यांच्या या लेडी ब्रिगेडचं कामकाज कसं चालतं, त्यांच्या मोहिमांची पद्धत काय असते याविषयी उत्सुकता अधिकच वाढली आहे. मोसाद ही अशी गुप्तचर संस्था आहे जी जगात कुठेही लपलेल्या आपल्या शत्रूंना शोधून त्यांचा कायमचा बंदोबस्त करण्यासाठी ओळखली जाते. मोसादमध्ये महिला आणि पुरुष दोघेही एजंट्स कार्यरत असतात. एजंट्सना लेडी ब्रिगेड म्हणून ओळखलं जातं. या महिला एजंट्स सौंदर्य आणि बुद्धिमान यांचा विलक्षण संगम असतात. त्या आपल्या मोहकतेचा वापर करून टार्गेटला प्रभावीपणे जाळ्यात अडकवतात आणि कुठलंही कठीण मिशन सहजपणे पार पडतात. टाइम्स ऑफ इस्रायलच्या एका जुन्या अहवालात असं नमूद केलं आहे या महिला एजंट्स ना केवळ हेरगिरीत प्रावीण्य आहे, तर त्यांचं उच्च पदावरूनही महत्त्वपूर्ण काम यशस्वीपणे त्या पार पाडतात. मात्र मोसादने त्यांना काही ठराविक मर्यादा घालून दिलेल्या असतात आणि त्या मर्यादांचं ते काटेकोरपणे पालन करून त्यांचं मिशन ते पूर्ण करतात. या महिला एजंट्सचं आयुष्य जरी सिनेमासारखं वाटत असलं तरी प्रत्यक्षात ते खूप कठोर आणि धोकादायक असतं. एक अनुभवी महिला एजंटने सांगितलं की मिशन पूर्ण करताना त्या कोणत्याही थराला जाण्याची तयारी ठेवतात, पण तरीही त्यांनी काही सीमारेषा ओलांडायच्या नसतात. राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीने काही वेळा सौंदर्य आणि हसऱ्या चेहऱ्याचा वापर अधिक परिणामकारक ठरतो, कारण अनेक प्रतिबंधित ठिकाणी पुरुष एजंट्सना सहज प्रवेश मिळत नाही. मोसादच्या या महिला एजंट्स कमांडर स्तरापर्यंत कार्यरत असून त्यांना अत्यंत गुंतागुंतीचा आणि जोखमीच्या मोहिमांमध्ये सहभाग घेतलेला आहे. त्या स्पष्टपणे सांगतात की मिशनच्या यशासाठी त्या आपल्या स्त्रीत्वाचा वापर करतात, मात्र कुणासोबत शारीरिक संबंध ठेवण्याचा प्रसंग आला तरी मोसाद अशा प्रकाराला कधीच परवानगी देत नाही. त्यांच्या कामाचा केंद्रबिंदू हा देशसेवेचा असतो आणि ते त्यांनी नेहमीच प्राधान्याने जपलेला आहे. एक मोसाद महिला एजंट्सने स्पष्टपणे सांगितलं की त्यांच्या मिशनमध्ये शरीराचा वापर केला जात नाही. त्या आवश्यकता भासल्यास फक्त फ्लर्टिंगपर्यंत मर्यादित राहतात, मात्र कोणत्याही प्रकारचा लैंगिक संबंध ठेवण्याचा त्यांना अधिकार नाही. मोसादमध्ये महिला एजंट्सची निवड ही अतिशय कठीण प्रक्रिया असते, कारण हे काम फार मोठ्या जोखमीचं असतं. एकदा जर कोणी एजंट पकडलं गेलं तर त्याचा थेट अर्थ असतो की मृत्यूच होणार. गोष्ट या एजंट्सना अगोदरच माहिती असते. देशाच्या सुरक्षेसाठी त्यांना सतत धोका पत्करावा लागतो. धोकादायक कारकीर्द जास्तीत जास्त एकल जीवनासाठी असणाऱ्या महिलांसाठी योग्य ठरते, असं या एजंटने स्पष्ट सांगितलं. अशा महिलांच्या आयुष्याबद्दल ऐकून तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच रहस्यमय व माहितीपूर्ण व्हिडिओसाठी जय हिंद जय महाराष्ट्र या तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार.